टायटॅनिक बघितल्यानंतर आपल्या मनात एक विचार राहिला की ही बोट बुडाली कशी? त्या काळचं सर्वात मोठं जहाज एका आईसबर्गला थडकून पाण्यात बुडालं आणि ते का जहाज बुडालं? त्याच्या कन्स्ट्रक्शनमध्ये काही प्रॉब्लेम होता का? कॅप्टनची चूक होती का? वगैरे वगैरे वगैरे. गौर गोपालदास म्हणतात, आपलं आयुष्य म्हणजे असंच असतं, टायटॅनिकसारखं. कारण आपण काही गोष्ट झाल्या तर आपल्या आजूबाजूच्या पाण्याला किंवा त्या समोरच्या आईसबर्गला ब्लेम करत असतो, पण कुठेतरी काहीतरी चुकलेलं असतं ते आपल्या पुअर कन्स्ट्रक्शनमध्ये. तर पुअर कन्स्ट्रक्शन म्हणजे काय? तर आजचा व्हिडिओ त्यावर आहे. आज आपण गौर गोपालदास यांनी लिहिलेलं energize your mind या पुस्तकावर डिस्कस करणार आहोत. ह्या पुस्तकात गौर गोपालदास आपल्याला सांगतात की आपण आपल्या आयुष्यातले आईसबर्ग ओळखायला शिकायला पाहिजे, ज्यांच्यामुळे आपल्या mental health आणि मेंटल वेलबिंगवर परिणाम होऊ शकतो. हे ओळखता आलं तर आपल्याला आपल्या आयुष्याचं जहाज कसं वळवायचं आणि वलवायचं हे समजतं. हे पण केल्यावर आपल्याला जहाज वळवायला कळलं, इमोशन्स कंट्रोल करायला कळले, तर हे कधी होईल? जेव्हा आपण आपलं माइंड, आपलं मन सक्षम करू. आणि आपलं मन सक्षम असेल तर कुठलाही आईसबर्ग आला तरी आपण त्याचा सामना खूप चांगल्या मॅच्युअर पद्धतीने करू शकतो. हे पुस्तक एक वेगवेगळ्या इमोशन्सबद्दल बोलतं, आपण कसे इमोशन्स हँडल करायचे त्याच्यावर ते आपल्याला एक गायडन्स देतं. आज आपण बोलणार आहोत त्या दोन इमोशन्सबद्दल आणि अजून थोडंसं काहीतरी.
हाय, तर आपण म्हणत होतो दोन इमोशन्सबद्दल. आपल्या रोजच्या आयुष्यात तुम्ही विचार केलात तर किती वेळा असं होतं ना, तुम्ही म्हणतात अरे यार मला त्या व्यक्तीबरोबर ना माझी वाईब जुळत नाही, किंवा एखाद्या माणसाला बघितलं की माझी ना तिडीक उठते मला. तर आपल्या आयुष्यात असं कोणतरी एक असतं की ज्याच्या स्वभावाचा, बोलण्याचा परिणाम आपल्यावर होतो किंवा आपल्याला त्यांच्याशी जास्त संवाद साधायला आवडत नाही आणि ह्याला आपल्या रोजच्या आयुष्यात आपण टॉक्सिक लोक, toxic behaviour असं म्हणतो. तर या पुस्तकात गोपालदास आपल्याला सांगतात की <coughs> माणसं पहिल्यापासून टॉक्सिक नसतात, कधी कधी ती एका सिच्युएशनमुळे टॉक्सिक बनतात. काही जण अनकॉन्शियस त्यांच्या सवयींमुळे टॉक्सिक बनतात. त्यांना ते समजत नसेल की आपण असं करतोय आणि त्याचा परिणाम दुसऱ्याच्या मनावर काही वेगळाच होतोय. काही माणसं मुद्दामून टॉक्सिक बनतात किंवा वागतात. त्यांना ते एखाद्या समोरच्या माणसाला नीचा दाखवायचा असतो किंवा इन्सल्ट करायचा असतो किंवा तुम्हाला असं ते जाणवतं की अरे तू कोण आहे, you are not worth it, अशी लोकं पण आपल्याला भेटतात. पण ही सगळी मंडळी आजूबाजूला असताना आपण कसं वागायचं आणि आपण आपल्या इमोशन्सवर कसा ताबा ठेवायचा ह्या गोष्टींचा गायडन्स आपल्याला गोपालदास देतात. आणि त्यातलं एक छान उदाहरण ते देतात म्हणजे क्रिकेटचं. क्रिकेटमध्ये फील्डर्स काय करतात तर ती बाउंड्री अडवतात, ते बॉलला बाउंड्रीकडे जाऊन देत नाहीत. गोपाळदास म्हणतात तुम्ही अशाच बाउंड्री आखायला शिका. आणि बाउंड्री आखायच्या म्हणजे काय, तुम्हाला ठरवता यायला पाहिजे की कुठल्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात कुठलं स्थान आहे, किती ॲक्सेसिबिलिटी आहे, कोणाला रिस्ट्रिक्टेड एंट्री आहे. दुसरी गोष्ट आहे की महत्त्वाची गोष्ट म्हणजे you take charge of your emotions. तुमच्या भावनांवर तुमचा कंट्रोल असला पाहिजे. हे बोलणं सोपं आहे, हे करणं तेवढंच कठीण. कोणी तुम्हाला येऊन विचारलं येते का माझ्याबरोबर बाहेर, आपण पटकन तरी म्हणतो हां चल, आपल्या हातातलं काम सोडून काही लोक जातात. काही लोक खूप शांतपणे ते सांगतात की नाही, मी नाही येऊ शकत, माझं XYZ काम आहे, तू ये. हे छोट्या छोट्या गोष्टीतनं आपल्याला समजतं की आपण आपल्या आजूबाजूचे इमोशनल एनर्जी कशी मेंटेन करायची आणि इमोशन्स कसे मेंटेन करायचे. त्यासाठी ते खूप छान उदाहरण देतात की जसं आपल्यामध्ये एक एनर्जी असते तशी आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये पण एनर्जी असते. तर तुम्हाला समज तुमच्या इमोशन्सवर कंट्रोल करायचा असेल, आपल्याला एका हायर एनर्जीवर व्हायब्रेट करायला शिकायला पाहिजे. व्हायब्रेट करायचं म्हणजे कसं, की ते खूप छान उदाहरण देतात गरुडाचं. जसं गरुड ढगांच्या वरती वावरतं, जेणेकरून येणाऱ्या वादळाचा परिणाम गरुडावर होत नाही, तशा पद्धतीने आपण आपली इमोशनल हेल्थ या एनर्जी या फ्रिक्वेन्सीवर ठेवायला पाहिजे की आजूबाजूला समज वादळ आलं, काळे ढग आले, तरी पण आपण त्यांचा सामना करून त्या ढगांच्या वरती आपल्याला उडता यायला पाहिजे. त्यासाठी आपण आपल्या आजूबाजूला चांगल्या लोकांबद्दल लोकांशी बोलणं, संबंध ठेवणं, पॉझिटिव्ह गोष्टी वाचणं हे सगळं करू शकतो. पण आपण आपले प्रायोरिटीज पण ओळखायला यायला पाहिजे. ते एक छान छोटी गोष्ट या पुस्तकात सांगतात. जी एकदा एका ऑफिसमध्ये, आपण त्याला राजू म्हणूया, राजू HR मॅनेजरकडे जातो आणि सांगतो की मला राजीनामा द्यायचा आहे, मला ना इथूनचं वातावरण जमत नाही आहे, लोक खूप टॉक्सिक आहेत, सतत गॉसिप करत असतात, तर मी इथून रिझाईन करतो. HR manager त्याला काही म्हणत नाही, पण एवढंच सांगतो की माझी एक रिक्वेस्ट आहे, ती कर. तू एक ग्लासमध्ये पाणी घे आणि ते ग्लासातलं पाणी घेऊन आपल्या ऑफिसमध्ये एक फेरफटका मारून ये. राजू तसं करतो, 3 फेऱ्या मारतो ऑफिसमध्ये आणि HR मॅनेजरकडे जातो. HR manager त्याला विचारतो, तू ऑफिसमध्ये जेव्हा फिरलास तेव्हा तुला असं दिसलं का की कोणी कोणाबद्दल वाईट बोलतंय, त्यांचं काम करत नाहीये, टाइमपास करताय, कोणाबद्दल कोण भांडतंय? तुम्हाला नाही, मी असं काहीच बघितलं नाही. HR manager त्याला म्हणतो, हाच फरक आहे, कारण तुझं लक्ष होतं त्या पाण्याच्या ग्लासावर, तू ही काळजी घेत होतास की ते पाणी ऑफिसमध्ये कुठे सांडू नये, त्यामुळे आजूबाजूला जे काही चालू होतं त्याच्याकडे लक्ष द्यायला तुला वेळच नव्हता. तसंच आपण आपल्या आयुष्यात समज प्रायोरिटीज ठरवल्या, आपल्याला काय पाहिजे, ग्रोथ कुठे पाहिजे, मला काय शिकायचंय, ह्या गोष्टींवर आपण समज लक्ष दिलं तर आजूबाजूला जे चाललेला ड्रामा असतो त्या ड्रामाकडे बघायला आपल्याला तेवढं फारसा वेळ मिळत नाही.
एक दुसरी इम्पॉर्टंट इमोशन जी ह्या पुस्तकात डिस्कस केली आणि ती आपण सगळेच त्या इमोशन्सच्या थ्रू जातो आणि ते म्हणजे दुःख. दुःखच आपल्या दुःखाची जी भावना असते ना, ती सुखापेक्षा तीव्र असते. आणि दुःख हे सगळ्यांच्याच वाटेला येतं, कोणी चुकलेलं नाहीये. पण प्रत्येकजण या दुःखाचा कसा सामोरा करतो किंवा ह्या प्रोसेसमधनं कसा जातो त्यावर अवलंबून आहे की आपण या दुःखातनं कसं बाहेर पडतो किंवा आपल्याला बाहेर पडायला येतं. आणि ह्याच्यामध्ये ते सर्वात इम्पॉर्टंट सांगतात की तुम्ही ॲक्सेप्ट करा, ॲक्नॉलेज करा की तुम्ही दुःखी आहात. गरजेचं आहे, कारण लोक एक्सेप्ट करत नाहीत, आपण एक्सेप्ट करत नाही आणि त्या नॉन एक्सेप्टन्समध्ये आपण बऱ्याच वेगळ्या इमोशनल जर्नीमध्ये जातो. तर दुःख एक्सेप्ट करणे हा इम्पॉर्टंट. दुसरं आहे की एक्सेप्ट केलं ठीक आहे, पण तुम्ही कुठेतरी एक वन ऑन वन सपोर्ट शोधा. सगळ्याच गोष्टी आपण करू शकत नाही. कधी कधी त्या दुःखातनं बाहेर पडायला आपल्याला एक दुसऱ्या व्यक्तीची साथ लागते. ती व्यक्ती कोणीही असून दे, तुमचे नातेवाईक असतील, फेवरेट आत्या मावशी असेल, बहीण भावंड असतील, मित्रमैत्रिणी असतील, ज्यांच्याशी बोलून आपण म्हणतो ना, बोललं की दुःख हलकं होतं, हे तुम्ही करा ना की आपण. खूप महत्त्वाचं गोष्ट दुःखाबद्दल गौरदास या पुस्तकात सांगतात की it's okay to move on. आणि ते हे खूप छान भगवद्गीतेचा आधार घेऊन सांगतात की this shall also pass. He phase आहे एक दुःखाची, ही पण हळूहळू पुढे जाणार आहे, आपण ह्याच्यातनं बाहेर पडणार आहोत. तर इथे फरक या पुस्तकात ना एक तिसरी खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते म्हणजे we all are vulnerable. इथे साधू संतांना पण एक्सेप्शन नाही आहे. आणि तेच या पुस्तकातलं एक अधोरेखित आहे की जसं आपण वेगवेगळ्या इमोशन्स थ्रू जातो तसं एक साधू संत मॉन्क सगळे त्या इमोशन्स थ्रू जातात आणि त्यांना पण त्यांच्या वल्नरेबिलिटीज असतात. आणि इम्पॉर्टंट गोष्टी असं आहे की ह्याच वल्नरेबिलिटीज आपल्याशी शेअर करून, त्यांचे स्वतःचे अनुभव आपल्याशी शेअर करून गौर गोपाळदास आपल्याला या वेगवेगळ्या इमोशन्सबद्दल गाईड करतात. त्यामुळे फील, डील आणि हील हे इमोशनल वेलबिंगसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही इमोशन्स फील करा, त्यांच्याबरोबर डील कसं करायचं शिका आणि एकदा डील करता आलं की त्याच्यातला हिलिंग प्रोसेस तुम्हाला समजेल आणि तो हिलिंग प्रोसेस कसा असू शकतो हे या पुस्तकात आहे. आणि खूप सोप्या एक्सरसाइजेस त्यांनी दिलेल्या आहेत जेणेकरून आपण आपलं सेल्फ इमोशनल जर्नी मॅप करू शकतो, आपलं इमोशनल वेलबिंग कसं सांभाळायचं हे आपण स्वतः समजू शकतो. तुम्ही हे पुस्तक वाचलं असेल तर तुमच्या काही अनुभव आहेत, तुमच्या काही रिॲक्शन्स आहेत ते मला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नसेल आवडला तर तुमचा फीडबॅक घ्यायला मी तयार आहे.